पुण्याच्या Bhor तालुक्यात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. Bhor पंचायत समितीकडे पाणी टँकरची मागणी केली जाते. आता चार ग्रामपंचायतीचे टँकर मागणीचे प्रस्ताव आहेत. दोन गावांसाठी पाणी टँकरची मंजुरी मिळाली आहे. पिण्याच्या पाण्याची टंचाई वाढत असल्यामुळे पाण्या पुण्याच्या Bhor तालुक्यातील अतिदुर्गम असलेल्या चार ग्रामपंचायतींनी Bhor पंचायत समितीकडे टँकरच्या मागणीचे प्रस्ताव पाठवलेले आहेत. त्यापैकी दोन गावांचे टँकर मंजूर झाले असून लवकरच टँकरनं पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. Bhor तालुक्यात साळवडे, करंदी, खेबा, वा-, वारखंड, जयतपाडची, हुंबेवस्ती, शिळीम या चार गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवतीये आणि यापैकी साळवडे आणि करंदी खेबा या दोन गावांचा पाणी टँकर प्रस्ताव हा मंजूर झालाय. जसजसा उन्हाळा वाढतोय तसतशी पिण्याच्या पाण्याची टंचाई वाढत असून टँकरची मागणी देखील वाढत चालली आहे.